ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वरवेली रांजणेवाडी स्टॉप ते वरवेली चिरेखान फाटा रस्त्याची दुर्दशा. जांभा दगडाच्या जड वाहतुकीमुळे रस्त्यावर खड्डेच खड्डे. गुहागर तालुक्यातील वरवेली रांजणेवाडी स्टॉप ते वरवेली चिरेखान फाटा रस्त्याची दुर्दशा झाली असून या मार्गावरून वाहने चालवणे धोक्याचं बनलं आहे. याच मार्गावरून सतत जांभा दगडाची जड वाहतूक दररोज सुरू असते. त्यामुळे रस्त्यावर खड्डेच खड्डे पडले असून या रस्त्याच्या दुरुस्तीकडे कुणाचेच लक्ष नसल्याने या रस्त्यावरून छोटी वाहने चालवताना खड्ड्यांचा त्रास वाहन चालकांना, नागरिकांना सहन करावा लागत आहे.
या रस्त्यावरून चालणं देखील नागरिकांना मुश्किल झालं असून या रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी नागरिकांनी अनेक वेळा ग्रामपंचायत तसेच बांधकाम विभागाकडे करून देखील कोणीही या रस्त्याकडे लक्ष देत नसल्याचे दिसत आहे. सदरचा रस्ता शासन व प्रशासनाकडून दुर्लक्षित झाला असून या रस्त्याची त्वरित दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. या रस्त्याला दुतर्फा गटारी नसल्याने तसेच उताराचा भाग असल्याने पावसाळ्यात पावसाचं पाणी या रस्त्यावरून जात असताना नदीचं स्वरूप तयार होतं. याच मार्गावरून जांभा दगडाची वाहतूक होत असते, परंतु चिरेखाण मालकाकडून सुद्धा या रस्त्याची तात्पुरती दुरुस्ती करण्यात येत नाही. या रस्त्यावरून ST वाहतूक सुद्धा सुरू असते, परंतु खड्डेमय रस्त्यामुळे ST वाहतूक सुद्धा बंद पडण्याच्या स्थितीत आहे. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी अनेक वेळा ग्रामस्थांना आंदोलन छेडावं लागलं होतं, परंतु आंदोलन छेडल्यानंतर वरवेली फाटा ते वरवेलीपर्यंत रस्त्याचे डांबरीकरण करण्यात आलं. परंतु जलजीवन मिशन अंतर्गत वरवेली नळपाणी योजना व भूमिगत वीज वाहिन्यांचे काम करताना रस्त्याच्या दुतर्फा रस्त्याची खुदाई करण्यात आली. सध्या ती खुदाई करताना रस्ताही खोदला गेला आहे, तसेच क्रॉसिंग करताना सुद्धा रस्ता खोदला गेला आहे. त्यामुळे वरवेली रस्त्याची अवस्था दयनीय झाली आहे. या संदर्भात कोणीही आवाज उठवत नसल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.